श्री गुरुदेव दत्त. काही तारखा आयुष्यात फक्त दिवस म्हणून येत नाहीत, त्यांचा संदेश देऊन येतात. मीन राशीसाठी 3 जानेवारी 2026 अशी तारीख आहे. या दिवसानंतर तुमचं आयुष्य हळूहळू नाही तर अचानक वेगळ्या दिशेने बोलू लागेल. ज्या गोष्टींसाठी तुम्ही वर्षानुवर्षं प्रयत्न करत होता, ज्या प्रश्नांची उत्तरं मिळत नव्हती, ज्या वेदना मनात साठवून होत्या, त्या सगळ्यावर या काळात नियती स्वतः हस्तक्षेप करणार आहे. हा लेख फक्त भविष्य सांगणार नाही, तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या त्या पाच मोठ्या बदलांची कथा आहे, ज्यावेळी तुम्हाला जाणवेल, हे माझ्या हातात नाही, हे नशीब बदलत आहे. नंबर 1 आहे बदल. कर्माचे हिशोब अचानक उघड होणार. 3 जानेवारी 2026 पासून मीन राशीवर कर्मफळाचा प्रभाव अतिशय तीव्र होईल. जे काही तुम्ही मागच्या काही वर्षांत दिले आहे, प्रेम, विश्वास, मेहनत, त्याग किंवा कधीकधी दुर्लक्ष, सुरुवात होईल. काही लोकांच्या आयुष्यात अचानक एखादी संधी येईल, अडकलेले काम मार्गी लागेल, न्याय मिळेल, सत्य समोर येईल. तर काही नात्यांमध्ये दुरावा, खोट्या लोकांचे मुखवटे गळून पडणार. हा नियतीचा निर्णय असेल. हा काळ तुम्हाला एक गोष्ट शिकवेल, कर्म कधीच उशीर करत नाही, त्यांची खरी परीक्षा. काही लोक कायमचे दूर जातील. 3 जानेवारी 2026 नंतर मीन राशीच्या आयुष्यातील सर्वात वेदनादायक लोकांवर तुम्ही अंध विश्वास ठेवला होता, जे फक्त तुमच्या गरजेपुरते तुमच्यासोबत होते, जे तुमच्या भावनांचा फायदा घेत होते, ते लोक या काळात हळूहळू किंवा अचानक तुमच्या आयुष्यातून निघून जातील. भावनिकदृष्ट्या कठीण असेल, पण लक्षात ठेवा, जो निघून जातात ते तुमच्या पुढच्या प्रवासासाठी अडथळा असतात. या बदलानंतर तुम्ही कमी लोकांशी बोलणं, पण जे राहिलेले ते खरे असतील. तुमचे मन हलकं होईल, जर डोळ्यात पाणी असेल. बदल क्रमांक 3 आहे आर्थिक स्थिती अनपेक्षित वळण. मीन राशीच्या 2026च्या सुरुवातीपासून पैशाचा प्रवाह बदलू लागेल, पण तो सरळ नसेल. काही लोकांसाठी अचानक खर्च वाढेल, जुने कर्ज, जबाबदाऱ्या येतील. नियोजन नसेल तर अडचण येऊ शकते. तर काहींसाठी अडकलेले पैसे परत मिळेल, नवीन उत्पन्नाचा मार्ग खुलेल, मेहनतीचं फळ मिळायला सुरुवात होईल. या काळात एक गोष्ट स्पष्ट होईल, पैसा फक्त कमवून नाही तर सांभाळून शिकवण्यासाठी येतो. हा बदल तुम्हाला आर्थिकदृष्ट्या अधिक शहाणं करेल, जरी सुरुवातीला धक्का बसेल. बदल क्रमांक 4 आहे अंतर्गत परिवर्तन. जुना तुम्ही संपणार आहे. मोठा असेल. 3 जानेवारी 2026 नंतर पूर्वीसारखे सहन करणार नाही, सगळं चांगलं ही वृत्ती संपेल. स्वतःच्या आत्मसन्मानाला प्राधान्य द्यायला शिकाल. मीन राशीचा स्वभाव प्रेमळ, समजूतदार आणि त्यागी असतो. पण या काळात तुम्हाला कळेल, स्वतःला विसरून जगणं म्हणजे आध्यात्मिक नाही, काही आत्महत्या आहे. हा काळ तुम्हाला एकटेपणाशी मैत्री करायला, स्वतःशी संवाद चालवायला, मनाची खरी ताकद ओळखायला शिकवेल. बदल क्रमांक 5 आहे नशिबाचा मोठा. आयुष्याची दिशा अचानक बदलणार. हा बदल सर्वात उशिराचा निर्माण एकदा सुरू झाला की तो थांबणार नाही. 3 जानेवारी 2026 नंतर मीन राशीचे आयुष्य नियतीचे हस्तक्षेप करेल. हा बदल तुमच्या नियोजनाच्या, विचारांच्या किंवा इच्छांच्या पलीकडचा असेल. आतापर्यंत तुम्ही हे माझ्या नशिबात नाही असं समजून अनेक गोष्टी सोडून दिल्या. काही स्वप्न मनाच्या एका कोपऱ्यात गळून ठेवली. काही लोकांपासून, संधीपासून मुद्दाम अंतर ठेवले. पण या काळात नशीब स्वतः पुढे येईल. अचानक एखादी व्यक्ती आयुष्यात परत येईल किंवा नवीन व्यक्ती प्रवेश करेल. एखादा निर्णय घ्यावा लागेल जो संपूर्ण आयुष्य बदलणारा असेल. राहण्याचे ठिकाण, कामाचं स्वरूप, जीवनशैली सगळंच बदलण्याची वेळ येईल. हा बदल इतका वेगळा असेल की तुम्हाला विचार करायला वेळही मिळणार नाही. जेव्हा सगळं घडून जाईल तेव्हा मागे वळून पाहिल्यावर जाणवेल, जर हे अडकलेलं घेऊन येईल का ह्यासाठी सुरुवातीला भीती, गोंधळ आणि अस्वस्थपणा. शेवटी हा बदल तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जाईल जिथे तुमचं आयुष्य खऱ्या अर्थाने सुरू होणार आहे. हे भविष्य नाही, हा आत्म्याचा प्रवास आहे. मीन राशीची 3 जानेवारी 2026 नंतरचा काळ म्हणजे जुना अध्याय संपून अध्यायाची सुरुवात. हा काळ तुम्हाला मर्यादा दाखवेल, तुमच्या भावनांची किंमत शिकवेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःकडे पाहायला भाग पाडेल. या प्रवासात काही लोक निघून जातील, पण तुम्ही मजबूत व्हाल. काही सत्य कडू असतील, पण डोळे उघडतील. काही बदल वेदनादायक असतील, पण ते आवश्यक असतील. लक्षात ठेवा, नियती कधीच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करत नाही. ती फक्त चुकीच्या गोष्टी दूर करून योग्य मार्ग नेण्यासाठी धक्का देते. जर या काळात तुम्हाला असं वाटलं की सगळं माझ्या हाताबाहेर जात आहे, तर घाबरू नका. कारण काही गोष्टी हाताबाहेर गेल्याशिवाय नशिबात होता येत नाही. इथपर्यंत वाचलं असेल तर समजा मीन राशीच्या आयुष्यात येणाऱ्या ह्या मोठ्या बदलासाठी तुम्ही आधीच तयार होत आहात. तर मित्रांनो.